हॅलो गाईज, कसं आहे तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सो आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि मी आज पूजा मांडणार आहे गुरुवारची. सो मी आज या व्हिडिओमध्ये तीच पूजा कशी मी मांडते, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मांडते. तुम्ही सुद्धा मांडू शकता अशी पूजा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गाईज, मी इथं सामान घेतलेले पूजेचं. यामध्ये पालव्या आणि 5 फळे आहेत. यामध्ये फुलं घेतलेली आहेत, हे वस्त्र आहे आणि ही वेणी आहे. आणि जास्त मी काही ज्वेलरी घालत नाही, त्यामुळे दोनच गळ्यातले घेतले ते गळ्यातले. आणि आज यांनी जाऊन ना मुखवटा आणला होता, क्यूट्स आहे मुखवटा. आणि नथ घातलेली आहे त्याला, ते पण ॲडजस्ट केलेली आहे. इथं पाट घेतलेला आहे, तांब्या, समई घेतलेली, मोठी आहे, छोटी नाही आहे माझ्यापाशी. ही मला लग्नात भेटलेली समई, व्हिडिओमध्ये बघितलीच असेल तुम्ही. आणि ते मला हेल्प करतात. बस झाली, एकच लावायची असते. मी चौरंग मांडलेला आहे, त्याच्यावरती ब्लाऊज पीस. मागच्या पूजेला पण मी हेच कपडा यूज केला होता आणि पुस्तक. सो असं सामान घेतलेलं मी पूजेला.
अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणार आहोत. फक्त ही पूजा मनोभावी करायची आहे, त्यामुळे आपल्याला श्री लक्ष्मी देवी नक्कीच प्रसन्न होते. मी चौरंग घेतला आहे. तुमच्याकडे पाट असेल तर तुम्ही पाट ठेवू शकता, पण मी ते चौरंग घेतला आहे आणि चौरंगावरती पीस ठेवला आहे. त्यावर तांदळाची रास घालायची, मी म्हणजे स्वस्तिक काढायचं. माझ्याकडे महालक्ष्मीचा फोटो नव्हता, त्यामुळे मी महालक्ष्मी व्रताचे पुस्तक ठेवले आहे. त्यानंतर तांब्याचा कलश घेतला आहे, त्याला कुंकवाने स्वस्तिक काढले, त्यामध्ये एक सुपारी आणि एक नाणे टाकले व त्यात कुंकू टाकले. त्यानंतर कलशाच्या बाजूने वस्त्र बांधून घेतले. आणि मी जास्त दागिने घालत नाही, फक्त 2 गळ्यातलेच घेतले आहेत आणि तेच फक्त घालते. कलशाला वस्त्र बांधणे आणि गळ्यातले हे आधीच घालून घेते मी, कारण नंतर परत नारळ ठेवला ते पालव्या आल्या की घालायला थोडा प्रॉब्लेम होतो, म्हणून मी आधीच करून घेतलं ते. कलशावर बसेल असाच नारळ घ्यायचा, कारण नंतर तो हलतो, मागे पुढे होतो, वेणी बसत नाही, असं खूप प्रॉब्लेम होतात. त्यामुळे बसेल असाच नारळ कलशावर ठेवायचा. त्यानंतर कलशाच्या बाजूने 5 झाडाची 5 पाने लावायची. तुमच्याकडे खायची पानं असेल तेच लावली तरी चालतील, नाहीतर आंब्याची लावली तेही चालतील. अशा प्रकारे मी पाने लावून घेतली कलशाला.
मार्गशीर्ष महिन्यात शंकर भगवान, महालक्ष्मी आणि श्री विष्णूची पूजा केली जाते. हा महिना सुरू झाला की पूजा केली जाते, तर गुरुवारी महालक्ष्मीची पूजा केली जाते. मार्गशीर्ष गुरुवारी भगवान श्रीहरीच्या पूजेला सुद्धा महत्त्व असते. गणपती बाप्पाची पूजासुद्धा केली जाते, पण माझ्याकडे मूर्ती नव्हती, त्यामुळे मी काय पूजन केले नाही. सो तुमच्याकडे मूर्ती असेल तर पहिल्यांदा तुम्ही गणपती बाप्पाचे पूजन करा. मी प्रत्येक वेळी पूजा मांडते, पण प्रत्येक वेळी मी फक्त नारळच ठेवते आणि त्याला टिक्का वगैरे लावून नथ वगैरे लावते. पण या टाईमला मी ना देवीचा मुखवटा आणला होता आणि खूप सुंदर दिसतो तो मुखवटा बघायलासुद्धा. मुखवट्याच्या दोन्ही बाजूलासुद्धा बांधून घेतलं धाग्याने, म्हणजे नारळाला व्यवस्थित मुखवटा बसेल, हलणार नाही, पडणार नाही, अशा प्रकारे बांधून घ्यायचा. ज्या रंगाचा मुखवटा घेतला आहे त्याच रंगाचे वस्त्र घ्यायचे. पूजा बघतानाही खूप सुंदर दिसते. या पूजेचे खूप महत्त्व आहे, ते मी तुम्हाला सांगते. जे कुणी महालक्ष्मीवर श्रद्धेने आणि मनोभावाने करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये असे म्हणतातच. नित्यनियमाने लक्ष्मीव्रत करावे, देवीचे मनचिंतन करावे, म्हणजे देवी सदैव आपल्या पाठीशी उभी राहील आणि आपली मनोकामना पूर्ण करेल. आंब्याच्या डाळ्या, चौरंगावर मांडलेला पाण्याने भरलेला कलश हेच महालक्ष्मीचं रूप आहे आणि ती स्थापना केली जाते. तसेच आपण मूर्ती सजवून केलेली आरास या व्रताचं महात्म्य वर्णन करत आहे. लक्ष्मीला केलेला सुस्तीपाठ, आरती, नैवेद्य असे रूप या काळात घराघरामध्ये पाहायला मिळते. प्रत्येक घरामध्ये ही पूजा मनोभावाने मांडलेली जाते. त्यानंतर नारळाच्या वरती वेणी लावली, मुखवटा लावला आणि नारळ कलशातल्या पालव्यांमध्ये ठेवून दिला. मी हे सगळं खालीच करून घेते, तांदळाच्या रासेवरती करत नाही, कारण कधी तांदूळ विस्कटतात, त्यामुळे मी सगळं खाली करते, नंतरच त्या तांदळाच्या रासेवरती ठेवून देते, म्हणजे व्यवस्थितसुद्धा बसतो. ज्या दिवशी पण घरामध्ये पूजा मांडली जाते तेव्हा घरचे वातावरण एकदम प्रसन्न असते. बाजारामध्ये खूप सारे मुखवटे आहेत, पण माझ्याकडे ना पिवळे वस्त्र होते म्हणून मी देवीचा पिवळाच मुखवटा आणला आहे. आणि वस्त्र मुखवटा एक रंगाचा असल्यामुळे पूजा सुंदर दिसते. सो तुम्ही सुद्धा नक्की जसे वस्त्र असेल तसेच मुखवटा घेण्याचा प्रयत्न करा. तांब्याच्या कलशाला पहिले वस्त्र घालायचं, त्यानंतर दागिने घालायचे, त्यानंतर त्या पालव्यावरती नारळ ठेवायचा, नारळ ठेवल्यानंतर मुखवटा लावायचा. असं केल्यानं सोपं पडतं, नाही तर खूप प्रॉब्लेम होतो, सारखा नारळ हलायला लागतो. त्यामुळे अशा पद्धतीने करून बघा तुम्ही. आणि ते सगळं झाल्यानंतरच तांदळाच्या रासेवरती ठेवायचं, म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही. अशा प्रकारे मी कलश सजवते व चौरंगावर ठेवते.
आणि या पूजेमध्ये जसा पालव्यांना मान असतो तसाच फळांनाही मान असतो. इथे मी 5 फळे घेतली आहेत. केळी, चिक्कू, सफरचंद, मोसंबी, पेरू. तीही चौरंगावरच ठेवली आहे. चौरंगावरती मी कलश व फळे ठेवले आहे. अशा प्रकारे मी कलशाला सजवते. त्यानंतर मी फुले बाजूने ठेवली आहेत. खूप फुले होती, त्यामुळे मी पूर्ण चौरंगाच्या बाजूने फुले ठेवली आहे. बघण्यात पण ते खूप छान वाटते. आणि सगळी पूजा झाल्यानंतरच मी रांगोळी काढते, कारण पहिली रांगोळी काढली की काही ना काही सामान घेताना पुसते, खराब होते, काही सामान पडते. त्यामुळे मी पहिली पूजा मांडते आणि नंतर रांगोळी काढते. मला जास्त रांगोळी जमत नाही, पण पूजेला सुंदर आकर्षित दिसण्यासाठी थोडी तरी काढते. सो अशी पूजा मांडली आहे मी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तुम्हीही अशी पूजा मांडा आणि कमेंट करून मला सांगा की मी कशी पूजा मांडली आहे. काही चुकी झाली असेल तर तीही सांगा. त्यानंतर मी हळदी कुंकू वाहिले, अगरबत्ती लावली, दिवा लावला, त्यासोबतच शेंगदाणे आणि साखर ठेवले. मनोभावे पूजा केली, आरती केली आणि आज दिवसभर उपवास होता, तोही रात्री सोडला. हा मार्गशीर्ष तिसरा गुरुवार होता, पण मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मीवर शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात का? परंतु यावर्षी शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे आणि त्याचे उद्यापन कसे करावे, सुवासिनीला जेवण्यास कसे बोलवावे, असे भरपूर प्रश्न पडले असतील. तर मार्गशीर्ष गुरुवार व्रत व एकादशी हे पूर्णपणे वेगळे व्रत आहेत, दोन्हींचा काहीही संबंध नाही. मार्गशीर्ष गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करावे असे विधान असल्यामुळे उद्यापन अशक्य करावे. ज्यांना एकादशीचा उपवास नाही त्यांनी नेहमीप्रमाणे उद्यापन करावे, नैवेद्य करावा. ज्या सुवासिनींना उपवास नाही अशी सुवासिनी जेवायला बोलवावी. ज्यांच्या एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रत पूजा करून फक्त तीर्थ घ्यावे व रात्री उपवासाचे पदार्थ ग्रहण करावेत. किंवा ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा व ताट गाईला दाखवावे. नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. यामुळे व्रत विधान पूर्ण होते व एकादशीचा उपवास आहे चालूच राहतो. अशी शेवटच्या गुरुवारी एकादशी असल्यामुळे अकारण काही लोकांचा गैरसमज झालेला आहे. त्यांना वाटत आहे की तिसऱ्याच गुरुवारी त्याचे उद्यापन करायचे आहे, पण असे नाही, शेवटच्याच गुरुवारी त्याचे उद्यापन करायचे आहे. अशा प्रकारे मी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा मांडली आहे. तुम्हीसुद्धा अशी पूजा मांडा.
सगळं झाल्यानंतर लक्ष्मीव्रताची कहाणीसुद्धा वाचावी, आरती करावी आणि मनोभावे देवीला वंदन करून पूजन करून घ्यावे. कशी वाटली माझी पूजा मला कमेंट करून नक्की सांगा. काही चुकलं असेल तेही सांगा. सो आजसाठी एवढंच, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.